गणेश प्रतिष्ठापना आणि मूर्ती खरेदीसाठी pune शहरातील वाहतुकीत बदल करण्यात आलेत. पुण्यातील मध्यवर्ती भागासह उपनगरातील अनेक भागातील मार्गातील वाहतूक बदलण्यात आली आहे. बुधवारी शिवाजी रोडवरील गाडगीळ पुतळा चौक ते गोतीराम भैया चौक वाहतुकीसाठी बंद असेल. फडके हौद चौक ते जिजामाता चौक, फुटका बुरुज परिसर वाहतुकीसाठी बंद असणार आहे. आप्पा बाळवंत चौक ते बुधवार चौक, मंगला टॉकीज समोरील रस्त्यावर जड वाहनांना प्रवेश बंदी असेल. PMP बससाठी सुद्धा पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात आले. नेमके काय बदल करण्यात आले तर शिवाजी रोडवर गाडगीळ पुतळा चौक ते गोटीराम भैया चौक वाहतुकीसाठी बंद असेल. संताजी घोरपडे पथावरून कुंभारवेस चौक, शाहीर अमर चौक हा बंद असणार आहे. झाशी राणी चौक ते खुळे चौक, डेंगळे पूल मार्गे कुंभारवाड्याकडे जाणारा सिंहगड रस्त्यावर सावरकर पुतळा चौक ते समाधान भेळ सेंटर भागात पार्किंगसाठी मनाई असेल. मित्रमंडळ चौक ते पाटील प्लाझा निलायम ब्रिज या भागामध्ये पर्यायी वाहतूक. प्रतिनिधी बालाजी पोद्दार फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊया. बालाजी,
गणेशोत्सव काळामध्ये मोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये बाहेर जिल्ह्यातून सुद्धा भक्त जे आहेत ते गणेश मंडळाच्या पाहण्यासाठी येत असतात. त्यासाठी हा वाहतूक बदल करण्यात आलाय. मोठ्या गाड्या ज्या आहेत त्या जर शहरात आल्या तर मोठी वाहतूक कोंडी होते आणि त्यामुळे हा सगळा पर्यायी मार्ग जो आहे तो पुणेकरांना उपलब्ध करून दिलेला आहे. मुख्य रस्त्यावरून बाहेरच्या साईडने ज्या गाड्या आहेत त्या PMT बस सुद्धा चालू असणार आहेत आणि ज्यांना मध्यवर्ती भागात जायचंय त्यांना थोडंसं उतरून चालत जावं लागणार आहे, कारण मध्यवर्ती भागातल्या सगळ्याच वाहतूकचे जे रस्ते आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. पायी किंवा मेट्रो पर्यायी मार्गाचा वापर हा पुणेकरांना करता येणार आहे आणि त्याचबरोबर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी pune पोलिसांनी जे आहे ते हे सगळे पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्याच मार्गाने पुणेकरांनी यावं असं आवाहन जे आहे ते वाहतूक पोलिसांनी केल्याचं पाहायला मिळतंय. विक्रांत.
धन्यवाद बालाजी या सगळ्या तपशिलांसाठी.